रुपये, सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, साडे अठ्ठावीस रुपये, एकोणतीस रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, एक एकतीस पन्नास रुपये, बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये.
साडे सत्तावीस, साडे अठ्ठावीस, तीन हजार एकतीस पन्नास, साडे बत्तीस, साडे तेहतीस,
हा किती आहे सरपंच? किती?
काय
तेहतीसला पक्का आहे सरपंच. तेहतीस, तेहतीसला पक्के आहेत. रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदोतीस रुपये, साडे सदोतीस रुपये, अडतीस रुपये, अडतीस रुपये, अडतीस रुपये, साडे अडतीस रुपये, एकोणचाळीस रुपये, एकोणचाळीस पंचवीस रुपये, एकोणचाळीस पंचवीस रुपये, पन्नास रुपये, बरोबर आडवी.
पस्तीस, साडे सदोतीस, पन्नास,
एकोणचाळीस रुपये घ्या इकडे.
दोन हजार पन्नास,
दोन हजार पन्नास रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, साडे बावीस रुपये, तेवीस रुपये, साडे तेवीस रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पन्नास रुपये, चोवीस पन्नास रुपये, पंचवीसशे रुपये, हजार रुपये, दोन हजार रुपये.
चोवीसशे वाटतात, डबल एच
कोणाचे कांदे? तेहतीस रुपये, साडे तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, साडे पस्तीसशे रुपये, साडे पस्तीस, छत्तीसशे रुपये, छत्तीस कलर त्याला, साडे छत्तीस, सदोतीसशे रुपये कलर सरपंच या गोल्टीला.
साडे तेहतीस, कोण नाही म्हणते.
अहो कलर आहे. आठशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, एकवीस रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीस रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीस रुपये, साडे सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस पन्नास रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार पप्पू शेठ रुपये, छत्तीस रुपये, छत्तीस रुपये, बोला,
दोन हजार बावीस, चोवीस, सव्वीस, साडे सत्तावीस, अठ्ठावीस पन्नास, पप्पू शेठ मला बत्तीस, चौतीस, साडे पस्तीस, साडे छत्तीस, साडे सदोतीस,
बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, साडे पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, साडे छत्तीस रुपये, सदोतीस रुपये, साडे सदोतीस, सतराशे, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये एच पप्पू, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे, सव्वा बत्तीसशे रुपये, तेहतीस रुपये, साडे तेहतीस रुपये, साडे चौतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, साडे पस्तीस रुपये गोल्टी रुपये, साडे बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, ए पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, साडे पस्तीस रुपये, छत्तीसशे रुपये, साडे छत्तीस रुपये, सदोतीसशे रुपये, सदोतीसशे रुपये, सदोतीस पन्नास रुपये, अडतीस रुपये, अडतीस पन्नास रुपये, एकोणचाळीस रुपये, एकोणचाळीस पन्नास, चार हजार रुपये, चार हजार रुपये, चार हजार रुपये, चार हजार, चार हजार पंचवीस रुपये, चार हजार पंचवीस, एक्केचाळीस रुपये सरपंच, एक्केचाळीसशे रुपये, रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, बत्तीस रुपये, साडे बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, तेहतीस रुपये, तेहतीस रुपये, ते तेहतीस, तेहतीस पंचवीस रुपये, तेहतीस पन्नास रुपये, चौतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, साडे चौतीस, पस्तीसशे रुपये, तीन हजार रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, साडे छत्तीस रुपये, सदोतीस रुपये, सदोतीस पन्नास रुपये, अडतीस रुपये, अडतीस पन्नास रुपये, एकोणचाळीस रुपये, एकोणचाळीस रुपये, हा फिक्सिंग आहे ना.
अठ्ठावीस, तीन हजार, बत्तीसशे, पस्तीसशे, साडे पस्तीस, साडे छत्तीस, सदोतीस, सदोतीस पन्नास, अडतीस पन्नास, एकोणचाळीस पन्नास, पन्नास, तीन हजार, साडे बत्तीस, तेहतीस करा, पन्नास, साडे चौतीसशे, पस्तीस, साडे सदोतीस पन्नास, मिक्स मिक्स मिडियम त्याला काय फांडू त्या सारखे एकोणचाळीस म्हणा ना, कोणी घेत नाही, गिरायक नाही.
एकोणचाळीस रुपये. हा काय सरपंच, चला एकोणचाळीस रुपये, तीन हजार पन्नास रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, साडेबत्तीस रुपये, तेहतीस रुपये, साडेतेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस पन्नास रुपये, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, साडे अठ्ठावीस रुपये, एकोणतीस रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार पन्नास रुपये, तीन हजार पन्नास रुपये,
एकतीस, साडेबत्तीस, तेहतीस, साडेतेहतीस, पाच चौतीस, पस्तीस, पस्तीस पन्नास, मान पंचवीस, साडे मला सातशे,
सातशे आठशे हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, साडेबारा, तेराशे रुपये, तेराशे रुपये एच वाव
अकरा, साडेबारा, वाडा अडीच हजार,
आणि तीन हजार रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, तेहतीस रुपये, तेहतीस रुपये, पुढे अठ्ठावीसशे, साडे अठ्ठावीसशे एकोणतीस रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार पन्नास रुपये, एकतीस रुपये, साडे एकतीस रुपये, बत्तीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये रुपये, चौतीस रुपये, साडे चौतीस रुपये, पस्तीस रुपये, साडे पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, तीस रुपये, साडे छत्तीस रुपये, सदोतीस रुपये, अडतीस रुपये, एकोणचाळीस रुपये, चार हजार रुपये, चार हजार रुपये, चार हजार रुपये, चार हजार पन्नास रुपये, चार हजार रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, साडे छत्तीस रुपये, सदोतीस रुपये, साडे सदोतीस रुपये, अडतीस रुपये, एकोणचाळीस रुपये, चार हजार रुपये, चार हजार पन्नास रुपये, एक्केचाळीस रुपये, साडे एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, पप्पू शेठ, अठ्ठावीस रुपये, एकोणतीस रुपये, तीन हजार रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, साडे बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, साडे तेहतीस रुपये, चौतीस रुपये, चौतीस रुपये, चौतीस रुपये, साडे चौतीस रुपये,
बत्तीस, ए अडी बोल रे, साडे आठशे, पाच हजार, तेहतीस, साडे साडे पस्तीस, साडे छत्तीस, चौतीस, साडे छत्तीस, साडे सदोतीस, एकोणचाळीस, पाच चार हजार, पप्पू शेठ, अठ्ठावीस, एकतीस, साडे बत्तीस, ते आपण पुढे गेले की पुढे देत नाही.
तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, साडे तेहतीस रुपये, चौतीस रुपये, साडे चौतीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस पन्नास रुपये, छत्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदोतीस रुपये, सदोतीस रुपये, अडतीस रुपये, अडतीस रुपये, असू दे, आडो कलर आहे पाटील, सात वर सर, सदोतीस, सदोतीस रुपये, अडतीस रुपये, अडतीस रुपये, अडतीस रुपये, साडे अडतीस रुपये, साडे अडतीस रुपये, पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, अठराशे रुपये, एकोणीस रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन रुपये, बाराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे, पंधराशे, सोळाशे, आठ, दोन हजार रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वा सव्वीसशे रुपये.
साडे साडे चौतीस, पस्तीस, पन्नास, ए मीडियम आहे पांडू, सतरा, अठरा, एकोणीस, दोन हजार गोल्टी, चिंगडी चिंगडी हेच कर, पंधरा, दोन हजार, बावीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस.